1200 लोकांची सभा होती आदरणीय साहेब, आणि भाषण केलं 59 मिनिट आमच्या पालकमंत्र्यांनी, 1200 लोकांची सभा. बीड जिल्ह्यात पहिलीच एक सभा आपली झाली साहेब की एवढी प्रचंड मोठी आहे, नाही तर बीड जिल्ह्यातल्या कुठल्या गावात कुठं सभा यांना कुणाला घेता आली नाही. त्यामुळे त्या सभेत त्यांनी 59 मिनिट बोलले. त्याच्यात काय बोलले? त्याच्यात म्हणले आमदार साहेब त्यांचे होते, त्यांना मी नावं काही घेऊ इच्छित नाही, त्यांचे नानांनी सांगितले मी कुणाची नावं कशाला घेऊ. हे स्टेजवर आहेत, तुम्ही स्टेजवर आहेत, तुम्ही म्हणता म्हणले की ही माझं ऐकत नाही, त्या सरपंच ती सरपंच माझं ऐकत नाही, आणि उद्या जर म्हणले सरपंच माझ्याकडे आला तर मी म्हणेल सरकार माझं ऐकत नाही, मी निधी देणार नाही. अरे अरे पंचायत राज व्यवस्थेने अधिकार दिला, सरपंचाचा सन्मान आणि स्वाभिमान करायला शिका, लोकप्रतिनिधीचा अवमान करताय, ही कुठली पद्धत साहेब? त्याचा निश्चय मी करतो की या सरपंचाचा तुम्ही अवमान करताय, असं वागू नका साहेब. का बोलताय असं? काहीच कारण नाही. पण पालकमंत्री महोदयांना एवढीच घाई झाली की कधी 4 तारीख येते, एकदा बहिणीचा पराजय झालेला कधी बघतो, त्याची लयच घाई झाली साहेब. दुसरी आहे का फॉर्म भरायचा त्यांच्या कार्यक्रमात आदरणीय पालकमंत्री महोदय बोलत होते, त्यांनी काय म्हणले जे बाकीचं लांब लचक लय सांगत नाही, माझ्यावर काय अवकात म्हणले काय म्हणले हे सोडून द्या, पण स्टेजवर बसलेल्या एका नेत्याला माजी मंत्र्यालाच म्हणले की तुम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही काहीतरी बजरंगवर बोलता, तुम्ही बोललाच नाही. आता कोण म्हणजे तुमचा स्टेजवर बसणाऱ्यावर विश्वास नाही. वा रे वा, असंच चाललंय. मग आता बघा माणसं लय कलाकार आहेत, तुमचा जर त्यांच्यावर विश्वास नसला तर पुन्हा कसं होईल? म्हणजे तुमचं मेळ नाही चाललंय. माणूस गेला, जे जे जवळ त्यांच्या जवळ, माझी तुमच्या सर्वांच्या समोर एक साक्षीने विनंती करायची जवळ असणाऱ्या नेत्यांना, अरे तुमच्यावर विश्वासच नाही का, कशाला तुम्ही उगाच राहिलात पळत पळत त्यांच्या माग, तुम्ही काही केलं तरी ती म्हणणार त्यांनी काहीच केलं नाही. खरंय का नाही? मग आता कशाला, चला या सर्व गोष्टीचा विचार करायला पाहिजे. याने कुठलंच विजय नाही. माझ्या शेतकऱ्यासाठी या खासदार महोदयांनी काय केलं उत्तर द्या, तुमच्या सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं उत्तर द्या. माझ्या शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दोनदा शब्द दिला की आम्ही या कांद्याला 300 रुपये अनुदान देऊ. मिळालं का कोणाला आपल्या इथं? मिळालं एखाद्याला? एकाला मिळालं नाही. मग याच्यासाठी आपल्या खासदारांना त्यांच्या सभागृहात किंवा त्यांच्या सरकारकडे कमीत कमी एकदा तरी तोंड उघडायला पाहिजे होतं. उघडलं का? मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आपल्या समोर असणाऱ्या उमेदवार ताई आणि पाशा पटेल नावाचं एक बाहेरून आलेलं, ह्या तिघांनी मिळून एक यात्रा काढली, टाळ हातात मृदंग घेऊन, आणि काय सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्याच्या कापसाला 10,000 रुपये भाव दिला पाहिजे. एवढंच नाही तर काय सांगितलं पुढं, माझ्या तुरीला भाव 8,000 दिला पाहिजे, हरभऱ्याला भाव 9,000 दिला पाहिजे. काय झालं, सोयाबीनला भाव तुम्ही 7,000 दिला पाहिजे. आज 10 वर्ष झाले या सर्व पिकाच्या किमती अर्ध्यावर आल्या. याच्यासाठी माननीय खासदार महोदयाने एक चकार शब्द तरी आपल्या सभागृहात बोलल्या का, सरकारकडे बोलल्या का? काहीच नाही. आणि तुम्ही काय म्हणलात पालकमंत्री महोदय, तुम्ही असं म्हणलात की आता आमच्या ताई साहेबाला निवडून का द्यायचंय, तर त्या मोदी साहेबाच्या खांद्याला खांदा लावून संसदेत जाणार आहेत, संसदेत काम करणार आहेत आणि मग त्यांच्यासाठी आणि त्याच्यानंतर विकासाचा निधी या बीड जिल्ह्याला मला आणायचा आहे, त्याच्यासाठी ताई साहेबाला निवडून द्या. साहेब, अगोदरच्या ताई कुणासोबत होत्या? मोदी साहेबाबरोबर नव्हत्या का? कुणासोबत होत्या? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं लागेल. अगोदरच्या ताई साहेब काय काँग्रेस बरोबर होत्या? मोदी घ्या, सगळं मोदी मोदी बरोबर म्हणताय, मग तुम्हाला कुणी अडवलं होतं विकास करायला बीड जिल्ह्याचा? तुम्ही सांगताय की मला बीड जिल्ह्याचा विकास करायचाय, वॉटर ग्रीडचं पाणी आणायचंय, माझ्या बीड जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करायचंय, याच्यासाठी आदरणीय ताईंना मत द्या. मग 10 वर्ष 15 वर्ष तुमचाच खासदार, 10 वर्ष तुमचंच सरकार, मग अडवलं कुणी? काय माहिती. मग या खासदाराने आपला प्रश्न कुठं मांडला नाही. एवढाच नाही, साहेब म्हणतात, आदरणीय पालकमंत्री साहेब त्या म्हणले, हा शेतकरी पुत्र शेतकरी पुत्र म्हणतो, याच्या शेतात काय पिकतंय ती मला एकदा बघावं लागल. आणि त्याला साक्षीदार पुन्हा कोण होतं काय माहिती, पण म्हणले, मी म्हणलं साहेब 15 वर्ष मी तुमच्यासोबत काम करीत होतो, त्यावेळेस तुम्ही बघितलं नाही का काय पिकतंय माझ्या शेतात? नाही दिसलं. मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही टाहो फोडून सांगितलं आणि मी त्यांच्यासाठी प्रचार केला म्हणलात, मग त्यावेळेस सांगितलं ना हा शेतकरी पुत्र कसा चांगला आहे, कसा चांगला आहे. आताच काय झालं, उन्हानं माझं थोबाड थोडं काळं झालंय का दुसरं काय झालंय, आता काय झालं खराब झालं, पण काहीच बोलावं काहीच कळणार. या सर्व गोष्टीचा पोलखोल कुठंतरी झाला पाहिजे या उद्देशाने मी त्यांना सांगितलं, साहेब जरा दमानी घ्या, नका माझ्यावर बोलू. पण ती दररोज काहीतरी बोलते, एवढं काय चाललंय काहीच कळना.